आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पुरात वाहून गेलेल्या कुटुंबियांना केली आर्थिक मदत. नामपूर येथील एक हात मदतीचा ग्रुपचा प्रेरणादायी उपक्रम. नामपूर. यंदा शेतकरी अतिवृष्टी, महापूर आणि पिकांची नासाडी आदी यासारख्या नैसर्गिक संकटात सापडलाय. या पुरामध्ये काही शेतकरी वाहून गेले तर पिके वाहून गेल्यामुळे काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यामुळे कुटुंबाचे छत्र हरवलेल्या कुटुंबियांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. अशा विवंचनेत सापडलेल्या कुटुंबाच्या मदतीला धावून गेला तो नामपूर येथील एक मदतीचा हा एक हात मदतीचा ग्रुप. या ग्रुपच्या माध्यमातून संबंधित कुटुंबियांच्या वारसास प्रत्येकी पाच हजार रुपयाप्रमाणे बावीस कुटुंबांना एक लाख दहा हजार रुपयाची रोख आर्थिक मदत करण्यात आली. त्यामुळे हा ग्रुप अडचणीच्या काळात या कुटुंबाचा आधार बनलाय. धाराशिव सोलापूर जिल्ह्यावर निसर्गाचा प्रकोप झाला असून पुराच्या पाण्यात शेतकरी नागरिक वाहून गेले. त्याचबरोबर शेतातील उभी पिके देखील मातीसह वाहून गेली. पुराच्या पाण्यात वाहून गेलेले व पीक उद्ध्वस्त झाल्यामुळे नैराश्यात सापडून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील वारस सदस्य असलेल्या पत्नी व इतर नातेवाईकांना बागलाण ग्रुपच्या बागलाण तालुक्यातील नामपूर येथील एक हात मदतीचा या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकी पाच हजार रुपये रोख स्वरूपात घरी तसेच बांधावर जाऊन ती मदत पोच केली. ती मदत करण्यासाठी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, न्यूज एटीन लोकमतचे संपादक विलास बडे, सामाजिक कार्यकर्ते राहुल भट यांचे मार्गदर्शन लाभले. हा ग्रुप नामपूर येथील असून यामध्ये बाहेरगावी नोकरी करणाऱ्या तरुणांचा समावेश आहे. गेल्या नऊ वर्षापासून ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थी समवेत वाढदिवस साजरा करणे, इतर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. शेतकऱ्यांच्या कुटुंबांना पंकज कापडणीस, रोहिदास कापडणीस, महेश कापनीस, अमोल पाटील, अविनाश मोरे व हर्षल कापडे, राहुल भड आदींसह संबंधित कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. एक हात मदतीचा या ग्रुपच्या माध्यमातून मयत कुटुंबियांच्या वारसास प्रत्येकी पाच हजार रुपयाप्रमाणे रोख रक्कम त्यांच्या घरी जाऊन तसेच बांधावर जाऊन पोच केली. यामध्ये धाराशिव जिल्ह्यासह बार्शी तालुक्यातील शेतकरी कुटुंबांचा समावेश आहे. यामध्ये श्वेता सरद गंभीर, उमेश विदाते कारी, बाळासाहेब भोसले राऊळवाडा राऊळगाव, अर्चना उमाकांत संकपाळ गौडगाव, बाळासाहेब पवार संगमनेर, लक्ष्मण पवार म्हात्रेवाडी, श्रीरंग दराडे भालगाव, लक्ष्मण कडपे झरेगाव, लक्ष्मण लोंढे आवाड शिरपुरा, लक्ष्मण गावसाने दहिटना, मोहन बोरगावे उमरे गव्हाण, बालाजी मोरे नागूर, उमेश ढेपे अणदूर, चंद्रशेखर लोखंडे जवळगा मेसाई आदींसह इतर शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचा समावेश आहे. बागलाण वृत्तांतसाठी सुनील निकुंभसह संभाजी सावंत.